आमचं याच्यामध्ये मागणी अशी आहे की मस्साजोगचे जे कर्तृत्ववान ज्यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि निर्घृण अशी त्यांचा खून केला असे कर्तृत्ववान सरपंच संतोष देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणामधील खून प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींना अटक केली पाहिजे, ही याच्यामध्ये प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी आमची अशी मागणी की संतोष देशमुख यांच्या हल्ल्यामुळं त्यांच्यावर जे काही खुनी हल्ला झाला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, बदलापूरसारखं त्यांचा एन्काउंटर झालं पाहिजे असे आमचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या पश्चामध्ये देशमुख यांच्या पश्चामध्ये जी काही कुटुंबावर अन्याय झाला आहे, कुटुंब उघड्यावर पडलं आहे, त्या कुटुंबातील एका वारसाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे अशी आमची मागणी. दुसरी आमची मागणी अशी आहे की सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर जो खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो 100% खोटा गुन्हा आहे. तो गुन्हा देखील माघार शासनाने घेतला पाहिजे, पोलिसांनी त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट दिली पाहिजे अशी आमची मागणी. हे पहा, दानवे साहेबांनी प्रमुख मास्टरमाइंड शोधा, अटक करा ही मागणी करणं गैर नाही, परंतु त्यांनी ते सरळ सरळ स्पष्ट स्वरूपामध्ये त्यांनी वाल्मिक अण्णा कराड यांचं राजकीय द्वेषातून नाव घेतलंय आणि धनंजय मुंडे साहेबांसुद्धा त्यांनी नाव घेतलंय. मी दानवे साहेबांसोबत 20 वर्ष आम्ही काम केलंय. दानवे साहेबांनी आयुष्यामध्ये कोणत्या शिवसैनिकाचा कधी फोन नाही उचलला, कुणाच्या सुखदुःखात कधी गेले नाही आणि फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी दानवे साहेब तिथं गेले होते आणि सवंग प्रसिद्धीसाठी त्यांनी धनंजय मुंडे साहेबांवर या ठिकाणी आरोप केले आहेत. याच्यामधला पाठीमागचा उद्देश एकच आहे, दानवे साहेबांनी कुणाची तरी सुपारी घेतली आणि कुठंतरी याच्यामध्ये त्यांच्या आवडीचा माणूस इथं मंत्री व्हावा, त्यांच्या आवडीच्या माणसाचं इथं नियुक्ती व्हावी अशा पद्धतीचं त्यांनी सुपारी घेऊन या ठिकाणी वक्तव्य केलं आहे असं आमचं मत आहे.